काय माहीत, पण मला असं वाटतं आपलं सर्व दुःख आपल्या मनातच ठेवलं पाहिजे. कोणाला दुःख सांगण्याचा हा काळच राहिला नाही, बरोबर आहे ना? ज्याला एकांतात बसून रडून मोकळं होता येतं आणि आपलं दुःख लपवता येतं तो माणूस जगातील सर्वात शक्तिशाली माणूस असतो. जर एखाद्या व्यक्तीला तुमच्याशी नातं तोडायचंच असेल तर ती व्यक्ती पहिल्यांदा तुमच्याशी बोलणं कमी करेल, हळूहळू तुमच्यापासून लांब जायला सुरू करेल, पुन्हा तुम्हाला इग्नोर करेल. त्यानंतर तो तुम्हाला भासवेल की तुझी गरज माझ्या आयुष्यातील संपली आहे, आता तू असल्याचा किंवा नसल्याचा काहीच फरक मला पडत नाही. मित्रमैत्रिणींनो, त्रास त्रास हा तर आपण जीवन जगत आहे तोपर्यंत होणारच. मेल्यानंतर तर जळत आहोत याचे सुद्धा भान आपल्याला राहत नाही. एकटं राहून एकटं असल्याचा त्रास तर होतोच, पण सर्वांसोबत असून एकटं असलेली भावना माणसाला आतून पोखरत असते. जेवढी भाषा अधिकाराची केली जाते तेवढीच भाषा कर्तव्याची देखील केली पाहिजे. मदत ही एक अशी गोष्ट आहे जी केली की लोक विसरून जातात आणि नाही केली की जन्मभर लक्षात ठेवतात. फुलायचंच आहे तर फुलासारखं फुला, जळायचंच आहे तर दिव्यासारखं जळा, मिसळायचंच आहे तर दूध आणि पाण्यासारखं मिसळा. अशीच जीवनाची रीत प्रीत असली तर कधीही भावना तुटणार नाहीत. मित्रमैत्रिणींनो, चांगल्या विचारांना सोबत ठेवा, बघा आयुष्य सोपं होऊन जाईल.